तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि लई दिवसानंतर मी ब्लॉग करावले, कारण जरा दादा बाहेर जातोय, त्यामुळे फोन दादाकडे असतोय. आत सॉरी, त्यामुळं आत्ता चार पाच दिवसानंतर ना मी ब्लॉग करावले. आत्ता काय विषय झाला आहे, रोटर म्हणजे शेतात नांगरायचा जो रोटर नसते का, तो आमचा बंद पडला आहे. ते त्याला मिस्त्री आला आहे, त्यामुळं ऑइल ते आणायला सांगितले मला. ऑइल आणायला चालले मी राधानगरीला विथ सिस्टर. तर आता डायरेक्ट राधानगरीत जाऊनच कंटिन्यू करतो. तर बघा ब्लॉग. राधानगरीत डायरेक्ट आल्यावर स्टार्ट केला मी. चाळीस नंबरचं सहा लिटर ऑइल पाहिजे.
आहे की तर आम्ही साडेतीनशे तरी पाहिजे.
जर कॉईल पाहिजे होतं पण ते नाही आहे.
शंभर रुपये लिटर आहे.
द्या की. तर जर कॉईल नाही त्यामुळं चाळीस नंबरचं ऑइल आणायला सांगितले. चालली मी. इथं सहा लिटर घेतलं, अजून एक लिटर वरती घ्यायचं आहे. इकडे चालतो, तिथे गेल्यावरच कंटिन्यू करतो. चला, भावान दिलं. किती रुपये झालं सांगी? इथे ठेव त्याच्यात. ओके डन.
सगळं सगळं घेऊन जातात.
हा लोटरला चल, भावाकडनं आपल्याला ऑइल मिळाले, जर ऑइल. आता डायरेक्ट घरात. आता घरात गेल्यावरतीच डायरेक्ट कंटिन्यू करतो म्हणून लागालेले. तर बघा, तर डायरेक्ट शेतात आल्या चालू गेलं बघा मी. इथं मशीन आहे, तर पाणी देऊन बसल्यात. खोलले बघा कसं पूर्ण.
तर कॉफी कॉफी टाकली, कॉफी कॉफी
ब्लॉग मध्ये
मोबाईल द्या की.
साडेसात हजार आहे.
हम्म. पाच रुपयाला
फक्त फक्त काय मिस्त्री बारकी पोर गावली म्हणून मारायला सवे.
तू भरतो रे. काय बी कर, माझ्यावर परिणाम काय होत नाही.
हे तुमचं काही
ग्रीस कसला ग्रीस आणला?
ते ग्रीस त्याला सांगतो ट्यूब दे म्हणून, द्या नाही. मी गावतोय तुम्हाला. ये चल. मिस्त्रीनी पळवीला पळवून पळवून मार.
वाड्यावर काय?
पप्पा होय. तर ह्याला म्हणतात खोप. म्हणजे आता इकडं जी शेत आहेत, इकडं आहेत, ही खाली जे आहेत, म्हणजे त्यावेळी इथं भात तेन लावतात, ऊस तेन लावतात, त्यावेळी ते गहू वगैरे असतात ते खात्यात, त्यामुळं अशी खोप असत्या. आणि या खोपीत असं आ तिथं माणसं झोपतात. आता तिथं सध्या त्यांनी काहीतरी दुसरं ठेवलंय, पण इथं माणसं असतात. तर तुम्हाला म्हणजे माझ्या डोक्यात एक ह्या आलेला इथे एक व्हिडिओ करायचा, तर तुम्हाला एक इथला व्हिडिओ बघायचा असेल तर ह्या व्हिडिओला जास्त नाही पन्नासभर लाईक करा. मी लगेच इथं ह्या ह्याच्यात खोपीत एक व्हिडिओ करणार तुमच्यासाठी. तर लवकरात लवकर लाईक पूर्ण करा टार्गेट. तर आता जातो घरला, रोटरचं काम चालू आहे तिकडे, काय मी जाणार नाही आता परत, हिला आणून फक्त सोडणार ना. सहलीला जाणार आहे पोरग सहलीला.
ही.
तर आता दुसरीकडे जाणार आहे मी, एक ब्लॉग करायला मस्तपैकी काहीतरी तुम्हाला दाखवायचं आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.